नमस्कार. तर एक वाक्य आपण जवळपास 2 ते 3 वर्षापासून ऐकतोय, ते म्हणजे शिवसेना फुटली, शिवसेना कोणी फोडली, शिवसेना का फुटली, हे असे विविध प्रश्न आपण जवळपास 2 ते 3 वर्षापासून ऐकतोय. यावर विविध थेरी समोर आलेले आहेत, विविध उत्तरं समोर आलेले आहेत, परंतु योग्य उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. आता कालच परत एकदा हे प्रकरण ताजं करण्यात आलेलं आहे, म्हणजे काल की परवाच म्हणू शकतो आपण. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपकी अदालतमध्ये याचं स्पष्टीकरण परत दिलेलं आहे, कारण भरपूर आरोप हे BJPवर लावण्यात आले होते शिवसेना फुटीमध्ये. तर नक्कीच ते काय म्हणाले हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर शिवसेना फुटणं ही अत्यंत महत्त्वाची घटना ही मागे घडलेली होती. याला जवळपास 2 ते 3 वर्ष झालेले आहे, परंतु अजूनही याचं योग्य ते उत्तर आपल्याला मिळालेलं नाहीये. भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत, म्हणजे लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, महाराष्ट्राचं राजकारण त्यानंतर भरपूर बदललं, परंतु अजूनही या प्रश्नाचं उत्तर हे मिळालेलं नाहीये. आता मागेच आपकी अदालतमध्ये देवेंद्र फडणवीस यांना हा प्रश्न विचारण्यात आला, कारण सर्वात पहिला आरोप हा BJPवरच गेला होता. तर त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण मुद्देशीर हे संपूर्ण स्पष्टीकरण जाणून घेऊया की देवेंद्र फडणवीस याबद्दल काय म्हणाले. चला तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी संपूर्ण नोंद करून घेतलेलं आहे, म्हणजे लिहून घेतलेलं आहे, जेणेकरून कोणतीही चूक घडावी नाही, कारण त्यांचं स्पष्टीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, शिवसेना फुटीमध्ये आमचा काहीही संबंध नाही, यासाठी ते आम्हाला दोषी ठरवू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे हे बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक होते, ते कधीच पार्टीच्या बाहेर निघाले नसते. पण जेव्हा त्यांना लक्षात आलं की उद्धवजी आदित्य ठाकरे यांना नेता बनवण्यासाठी त्यांचे पंख कापत आहे व तसेच सर्व प्रकारची कॉम्प्रोमाइज करत आहे, आणि ते ज्या खात्याचे मंत्री होते एकनाथ शिंदे, त्यांची मीटिंगसुद्धा आदित्य ठाकरे घेत होते, तेव्हा त्यांना लक्षात आलं की आता जर मी ॲक्ट केला नाही तर राजकारणातून मी समाप्त होईल, तेव्हा हे सर्व बाहेर निघाले, असं स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. पुढे ते म्हणतात की उद्धव ठाकरे यांच्या या MLA सोबतचा संपर्क संपला होता, उद्धवजीचे MLA त्यांना भेटूही शकत नव्हते. जेव्हा ते निघाले तेव्हा आम्ही त्यांना संपर्क केला आणि जे आम्ही करू शकत होतो ते आम्ही केलं, बाकी त्यांचं वेगळं होण्यात आमचा हात नाही. वेगळं झाल्यानंतर आमच्याकडे ज्या ऑपॉर्च्युनिटी होत्या ती आम्ही घेतली, असं स्पष्टीकरण, सरळ स्पष्टीकरण हे devendra Fadanvis यांनी आपकी अदालतमध्ये दिलंय. आता आपण बघतोय की यामध्ये भरपूर गोष्टी घडलेल्या होत्या, म्हणजे भरपूर आरोप झाले, भरपूर प्रत्यारोप झाले आणि जास्त प्रमाणात जे आरोप झाले म्हणजे शिवसेना फुटीमध्ये म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फुटीमध्ये म्हणा, ते संपूर्ण आरोप हे BJPवरच झालेले. तर त्याचं जे शिवसेना फुटी म्हणा किंवा राष्ट्रवादी फुटीचं स्पष्टीकरण हे devendra Fadanvis यांनी दिलेले. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, खरंच शिवसेना फुटीमध्ये BJPचा हात होता का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब नक्की करा. बाकी कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.